नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे, महायुतीची स्टार प्रचारक म्हणून परळी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदाराला नम्र विनंती आणि आवाहन करते की या मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार माझे बंधू धनंजय मुंडे यांना आपण येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड मताने विजयी करा. त्यांचं चिन्ह आपल्याला माहीतच आहे, ते म्हणजे घड्याळ आणि त्यांचं बटन आहे नंबर एक. त्यामुळे आपल्या सर्वांना मी नम्र विनंती करते की आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करा. गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांनी जी कामं केली आहेत ती कामं त्यांनी त्यांच्या या वचननामाच्या माध्यमातून सगळ्यांसमोर ठेवली आहेत. मग राजकीय कामं असतील, शासकीय कामं असतील किंवा एनजीओच्या माध्यमातून, नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेले अनेक कार्यक्रम असतील, या सगळ्या उपक्रमांना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची जोड नक्कीच मिळावी अशी विनंती करते. धन्यवाद.
माझं मत धनुभाऊला, माझं मत घड्याळाला.